तर नमस्कार मित्रांनो, आजच्या सकाळच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आलतो बघा खालच्या शेतात आम्ही उडीद काढायला. उडीद काढायच्या आधी अर्पिता म्हणजे जेवायचंय. उडीद काढायच्या आधीच भुका लागल्या होत्या, रात्री जेवली नव्हती, भात खाऊन बधीर झालती.
अगं बसा, पहाटे 4 वाजता करून स्वयंपाक आणला होता मी.
काय अग असं झालतं होय?
भाजी नव्हती म्हणून जेवली नव्हती मी. सकाळपासून 6 वाजल्यापासून उडीद काढते, उंडी घेऊन बसला होती तर घरी.
6 वाजल्यापासनं?
मग काय,
अरे लका लय काम झालं असेल मग.
एक सरी लावली तेवढी.
एक सरी फक्त? काय कधी उरकायचं का असं एका एका सरीनं म्हणल्यावर?
अहो यायलाच उशीर लागतंय, चालायलाच मरणाच आहे.
बर बर, उशीर लागतोय यायला.
यायचं तिथनं अक्षरा होती, 2-3 हेलपाट करावं लागलं त्या चिखलात मला.
असं झालं होय.
मग काय,
काय अक्षरा, काय करायलीस तू? अक्षरा हो, काय अगं अक्षरा तर काय तू काय बोल ना पण गेली अगं.
ए अक्षरा,
का ऊन लागायला लय सकाळ सकाळ? म्हण की गरम ऊन लागायला लागले मला.
अक्षय हो, काय होतंय?
गरम ऊन लागते का नाही अक्षरा? बघा अक्षराला गरम ऊन लागायला लागले.